वाटचाल 4Gच्या दिशेने होत असली तरी दुर्गम आदिवासी भागात पावसाळ्यामध्ये किती वाईट हाल होतात याचं अत्यंत चांगलं उदाहरण आपण बघू शकतो. मी सध्या ज्या ठिकाणी आहे हा gadchiroli जिल्ह्यातला चिमलगट्टा परिसर आहे. 25 गावांना जोडणारा हा नाला, किष्टापूरचा नाला, गेली अनेक वर्ष या भागातल्या नागरिकांना प्रतीक्षा आहे. मात्र आपण बघू शकतो कशा पद्धतीनं नागरिकांना वाटचाल करावी लागते. गेले 3 दिवस या भागाच्या 25 गावांचा संपर्क पूर्णपणे तुटलेला होता आणि आता ही मोटरसायकल बघू शकतो, मोटरसायकल रस्त्यावरून धावते, मात्र पाण्यामधून असं उचलून न्यावं लागत आहे. या ठिकाणी मंजूर झालेला पूल गेली अनेक वर्ष होऊ शकला नाही. पावसाळ्यामध्ये केवळ मोटरसायकलच नाही तर रुग्णांचे सुद्धा प्रचंड हाल होतात. अत्यंत दुर्गम भाग आहे, आरोग्य सेवा मिळू शकत नाही आणि बाळंतीण असेल किंवा गंभीर जखमी असेल अशा लोकांना पाण्यामधून नेत असताना मध्ये त्यांचा मृत्यू सुद्धा होतो. अत्यंत वाईट परिस्थिती आहे आणि या वाईट परिस्थितीमधून लोकांना वाटचाल करत या ठिकाणी जावं लागत आहे. आपल्यासोबत हे आपण त्यांना विचारूया. एकूण मला सांगा, कधीपासून ही परिस्थिती आहे आणि काय म्हणाल तुम्ही?
सर, यहाँ पे तो बहुत दिन से परेशानी है। यहाँ पे पुल वगैरह कुछ नहीं है। ना होने के कारण यहाँ पे तो बहुत पेशेंट वगैरह का बहुत दिक्कत होता है जाने आने के लिए। और यहाँ पे बोले तो काफ़ी आप लोग अगर यहाँ पे एक पुल बनाएंगे तो अच्छा रहेगा।
बारिश के दिनों में हमेशा कितने दिन बंद रहता है ये गांव? 25 गांव कितने दिन के लिए टूटे रहते संपर्क?
कम से कम 1-1.5 महीना बंद रहता पानी के कारण, क्योंकि यहाँ से लोग प्रवास नहीं कर पाते और गाड़ी जो है वो उठा उठा के लेके जाना पड़ता। कई पेशेंट लोग भी मर जाते हैं ये घाट के तरफ और बहुत कुछ समस्या रहते गाँव वालों के लिए।
एकूण आपण जर बघितलं तर अत्यंत विदारक परिस्थिती आहे. सरकार कोट्यावधी रुपये आदिवासी भागाच्या विकासानावावर खर्च करीत असले तरी अशा दुर्गम भागामध्ये विकास का पोहोचू शकला नाही हा मोठा प्रश्न आहे. आणि या भागाचं प्रतिनिधित्व या जिल्ह्याचे पालकमंत्री करतात आणि त्यामुळेच सरकारने कुठेतरी गंभीरतेनं लक्ष द्यायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी या 2.5 वर्षात gadchiroli जिल्ह्याचा बरेचदा दौरा केलेला आहे आणि या पुलाच्या बांधकामासाठी आता मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं तर या भागाच्या नागरिकांना एक चांगली सोय उपलब्ध होईल आणि 25 गावांची समस्या कायमची मिटेल. Mahesh Tiwari, IBN Lokmat, Kishtapur नाला, जिमलगट्टा, gadchiroli.